Audio Jungle.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे की या पनवेल या सगळ्या क्षेत्रामध्ये आज खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे आणि निमित्त आहे ते महासंसद रत्न श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे. माझ्याबरोबर शिल्पाताई देशमुख आहेत, सर्व इथल्या या आमच्या धडाडीच्या रणरागिणी शिवसेनेच्या आहेत आणि जोरदार कार्यक्रम आता इथे रंगणार आहे. श्रीरंग आप्पा बारणे हे तिसऱ्यांदा खासदार झाले, पुढे मंत्री देखील होतील अशी आम्ही अभिष्ट चिंतन त्यांच्यासाठी व्यक्त करतो. हा कार्यक्रम आयोजित करणारे प्रथमेश सोमण यांनी हा सगळा घाट घातलेला आहे आणि तुम्हा सर्वांना या निमित्त आज अनेक ठिकाण अनेक महिला यांनी शिवसेनेत प्रवेश केला. माननीय एकनाथजी शिंदे यांच्यावर ने, नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक असंख्य लाडक्या बहिणी या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्या सगळ्यांना आमच्या शुभेच्छा. पुन्हा एकदा श्रीरंग आप्पा बारणे यांना हॅपी बर्थडे.
संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी असणाऱ्या वाढदिवसानिमित्त दिनांक पंधरा फेब्रुवारीपासूनच कार्यकर्त्यांनी वाढदिवसाचा जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली असून विविध सामाजिक उपक्रम तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे देखील आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता गोखले हॉल पनवेल येथे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध खेळ व खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक पनवेल महानगर यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. तसेच विविध पक्षातील पुरुष व महिला पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश या वाढदिवसानिमित्त करण्यात आला. या कार्यक्रमात खासदार श्रीरंग आप्पा बारणे तथा आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदे यांचा फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोष करत त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात खासदार श्रीरंग आप्पा बारणे तथा आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदे यांचा फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोष करत सत्कार करण्यात आला. मनीषा कायंदे यांनी नवनिर्वाचित पक्षप्रवेश केलेल्या महिलांना मार्गदर्शन करत समस्त महिला वर्गाला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आप्पा हे पुढील मंत्रिपद भूषवतील अशी समस्त शिवसैनिकांनी इच्छा व्यक्त केली. या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचे श्रीरंग आप्पा बारणे यांनी आभार व्यक्त केले. तसेच या आनंद प्रसंगी श्रीरंग आप्पा बारणे यांच्या चाहत्यांनी, शिवसैनिकांनी, समस्त पनवेलकरांनी त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
प्रथमेश सोमण
महानगर प्रमुख यांनी लाडक्या बहिणींसाठी आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ठेवला. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी मी आलो. वाजा मनीषाताई काळंदे यांचा देखील सन्मान आज या माध्यमातून केलेला आणि मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. आपण पाहतोय, प्रत्येक उपक्रमामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या संख्येनं आपल्याला पाहायला मिळतो. त्याचाच एक भाग म्हणून माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा उपक्रम होतोय आणि या उपक्रमाच्या माध्यमातून महिला भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.